जनविश्वास सप्ताहाचा समारोप आणि मिळवलेला विश्वास विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकून गेला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थराज्यमंत्री राष्ट्रवादीचे पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ध्येय जनविश्वासाचे, विविध कल्याणकारी विकासाचे. 22 जुलै ते 28 जुलैपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर रामप्रसाद शेळके यांच्या संकल्पनेतून आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर रवींद्र रिपीट डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली गजाननजी पवार, राजू शिरसाट, कविश जिंतूरकर, अर्पित मिनासे, गंगाधर जाधव, गणेश सवडे, LM Shingne, Santosh Burkol, Sadashiv Munde, Gaurav Wayal, Santosh Khandebharad, Arvind Khandebharad, Syed Karim, Sunil Shejul यांनी गोंधनखेड येथे विकासाची मुहूर्तमेढ रोवून जनविश्वास सप्ताहाची सुरुवात केली. समारोपाला धावण्याची शर्यत आणि बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवण्यात आला. तिथेच महिलांना टिफिन डब्बे आणि बांधकाम कामगारांना साहित्य वाटप करून शेवट गोड झाला असा सूर हजारो महिलांमधून निघत होता. धावण्याच्या शर्यतीत 3 किलोमीटर मध्ये जुनेद पठाण हा प्रथम येत 10,000चे बक्षीस मिळवले. जनविश्वास सप्ताहाने आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना 2029 पर्यंत ठाम विश्वास मिळवला असल्याचे बोलले जात आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
आणि म्हणून एवढे मोठे कामं तुमचं सरकार त्या ठिकाणी करत असताना आता विरोधकांच्या पोटामध्ये पोटफूल उठलेला आहे. त्यांना वाटतं एवढ्या योजना जर हे महायुतीचं सरकार राज्यातल्या लोकांसाठी करतंय, शेतकऱ्यांसाठी करतंय, महिलांसाठी करतंय, विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी करतंय, सगळ्या घटकांसाठी करतंय, अल्पसंख्याकांसाठी करतंय, मागासवर्गीयांसाठी करतात, विरोधकांच्या पोटात पोटफूल उठलेला आहे की आता एवढ्या योजना जर त्या ठिकाणी सरकार या लोकांना देते तर मग आपल्याला मतं कोण देणार आहे? अहो, कोणीच देणार नाही. हे काही महायुतीचे आम्ही जे लोक आहोत त्यांच्यासाठी आम्ही काम करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण सगळेजण सोबत राहून काम करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमच्या घराचा विकास होईल, तुमचा सगळं काही त्या ठिकाणी व्यवस्थित होईल, तुम्हाला आर्थिक सुबत्ता त्या ठिकाणी प्राप्त होईल. एसटीची सवलत महिलांना त्या ठिकाणी अगोदरच त्या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. आता ही नवीन सवलत त्या ठिकाणी आपण देऊन राहिलेलो आहे. त्यामुळं विरोधकांनी काही म्हटलं तरी कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर विश्वास न ठेवता, त्यांच्या नादी न लागता आमच्या अजितदादांच्या नेतृत्वासारखे खमके आणि कणखर नेतृत्व असलेल्या या महायुतीमध्ये आपण त्या ठिकाणी साथ द्या, एवढी विनंती सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करू इच्छितो.